दिवाळीच्या सुट्टीला बादचं गावाला आलेली तर लेकानू म्हणलं मामाचं गाव बघायला आलायसा का पबजा खेळायला आलायसा? आणि ह्यो त्यांचा गुरु विघ्नेश बोले हा हो मोबाईलला हात पण लावित नाही, पण बाहेरनच सांगणार कुणाला कसा धोकायचा ते. ह्याला म्हणलं तू काय आशीर्वाद देतोस का काय आमासनी? बिरबलला म्हणलं इग्ण्याच्या डोसक्यात उसुशी घाल म्हणजे तुला पुढे मोबाईल बघायला भेटेल. ह्याला तर मोबाईल बघी बघी झोप लागली, पण मोबाईल हातात हल्लाय का बघा की हाय तसा उभा आहे. तरी म्हणलं इग्ण्याच्या अंगात कसं काय आलं नाही, इथं पण उंगल्या करायला गेलाच. त्याच्या अंगात याक भूत उतरलं का नाही की लगेच दुसरं गोष्ट. आता लगेच लागला उसुशीनं हाणामारी करायला. ते झालं की तवर कराओकेचा बॉक्स का नाही दडवून ठेवलेला शोधून काढला. आता ह्यो नेमकी कसली गाणी म्हणतोय मलाच टेन्शन आलेलं.
हा चालू.
विजयी वसंत प्रेमात रंगयाई, विजयी वसंत फुलताना प्रेम.
गाणी म्हणून झाले पत्त्याच्या हातातनं मोबाईल हिसकावून घेतला आणि म्हणला आता मी फ्री फायर खेळणार आहे. गेम असा खेळतो का ना की वाटणार दुश्मनासनी मोबाईल मध्ये घुसून मारतोय का काय. मग आता संध्याकाळी भाचं म्हणलं की आम्हाला हाटीला जेवाय घेऊन चला, आम्ही उद्या काय गावाला जाणार आहे. पत्त्या म्हणला माम गावाला आलो की तू नुसता आम्हाला वडापाववर भागवतोस, त्यामुळे तुला आज सुट्टी देणार नाही आम्ही. आणि गड्यानी चिकनच्या दोन दोन प्लेट एक्स्ट्रा हाणून माझा बाजारच उठवून टाकला.